ते येत आहेत, यांचं कवी संमेलन सुद्धा या ठिकाणी होणार आहे. आणि त्यामुळे सगळ्यात शेवटी म्हणजे मार्गदर्शन आणि समारोप हा कार्यक्रम सगळ्यात संध्याकाळी होईल. हा दिवसभर आपल्यासाठी असणारी ही साहित्यिक मेजवानी आणि त्याचा सगळ्यांनी आस्वाद घेणं हे महत्त्वाचं आहे. या ठिकाणी भारतभूषण शास्त्री यांनी केलेले प्रयत्न वाखणण्यासारखे आहेत की 8 दिवसातच त्यांनी संमेलन घडवून आणलं आणि पहिले राज्यस्तरीय आचार्य भानुकवी हे अत्यंत माझ्या मते महत्त्वाचं आहे की 31 डिसेंबर हा दिवस अनेक जण चुकीच्या दृष्टिकोनातून साजरा करत असतात. आज आपण या ठिकाणी पहिले राज्यस्तरीय
कृषी उत्पन्न बाजार समिती अंबड आणि माननीय श्री किशोरजी नरोडे उपसभापती या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी हा आजचा साहित्य संमेलनाचा सोहळा या ठिकाणी संपन्न होईल. मी बाहेर उभ्या असलेल्या सर्व रसिकांना विनंती करतो की थोड्याच वेळात आपण कार्यक्रमाला सुरुवात करत आहोत. सर्वांनी या सभामंडपामध्ये येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. खरं तर प्राध्यापक भारतभूषण शास्त्री सर आणि त्यांची सर्व टीम मागील महिनाभरापासून या साहित्य संमेलनाची तयारी करत आहे. आपण सगळे अनुभवी आहात. कुठलाही कार्यक्रम आयोजित करणं हे आजच्या काळात तर खूप कठीण झालेलं आहे, परंतु ते आणि त्यांची सर्व टीम यांनी आटोकाट प्रयत्न करून ही एक पर्वणीच आपल्या अंबड आणि परिसरासाठी देण्याचे एक मोठं काम केलेलं आहे. कंप्लीट ते या व्यवस्थेमध्ये आहे. आपल्यासाठी खरं तर ही मराठी भाषा समृद्ध व्हावी, तिचा प्रचार प्रसार व्हावा आणि खऱ्या अर्थानं आपण आपल्या या पिढीला, येणाऱ्या पिढीला एक चांगलं योगदान द्यावं, त्याविषयीची माहिती द्यावी, त्यासाठी त्यांचा हा प्रयत्न निश्चितच कौतुकास्पद आहे. कार्यक्रम घेणं हे आपल्याला माहिती फार मोठी गोष्ट आहे, तरी सुद्धा त्यांच्या या प्रयत्नाला आपण खरोखरच दाद दिली पाहिजे. अंबडमध्ये एक सुंदर असं सांस्कृतिक साहित्यिक, खेळाचं वातावरण, व्याख्यानमाला, अनेक सामाजिक संस्था, अनेक शाळा, महाविद्यालय या सगळ्यांचं आयोजन करत आहे. ही अत्यंत चांगली गोष्ट आहे. पण हे काही केवळ पुरेसं नाही, यामध्ये सुद्धा खूप मोठी वाढ होणे गरजेचं आहे. खऱ्या अर्थानं आपली ही वेगवेगळ्या प्रकारची भूक जी आहे ती भागवली जायची असेल तर या अशा कार्यक्रमाला आपण त्या ठिकाणी दाद दिली पाहिजे. आपण सर्व या योजनेमध्ये आहातच. मी परत एकदा आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि थांबतो.
ऐतिहासिक अशा अंबड नगरीमध्ये आज आपण पहिले राज्यस्तरीय आचार्य भानुकवी साहित्य संमेलन आयोजित करत आहोत. आचार्य भानुकवी यांचा जन्म 8 जुलै 1923 रोजी क्षत्रिय वंशात माता सौ हिराबाई व पिता श्री राजाराम उमाटे यांच्या पवित्र उदरी मुक्काम गोदमगाव, तालुका बिलोली, जिल्हा नांदेड येथे झाला.
मज मराठी निरूपिली श्री चक्रधरे ही याची भुसा, असं म्हणून समस्त महाराष्ट्राला नव्हे तर सर्व विश्वाला मराठीचं एक देण देणारा हा संप्रदाय जिथून निर्माण झाला ते सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी या पंथाचे प्रवर्तक आणि त्यांना अनुसरलेले सर्व शिष्य आणि आजपर्यंत त्यांचे जे अनुयायी आहेत त्या सर्वांना वंदन करतो. या कार्यक्रमाला उपस्थित सर्व 11व्या शतकापासून चालू होतो तर ते आज 2017 पर्यंत. सर्वज्ञ श्री चक्रधरांची शिष्य असलेली महदाईसा रुपाई, जिचं नाव मूळ रुपाई, पण महद आंबा, महदंबा ही मूळची पुरी पांढरी गावची, परंतु कर्मभूमी ही त्याची.
नाट्यगृह.
वडील जितकी काळजी घेणार नाही, स्वतःची आई जितकी सांभाळणार नाही, त्याच्याही पलीकडे या गुरुजींनी मला सांभाळलं.
शूटिंग चालू आहे. हो.
आणि सांभाळत असताना भगवद्गीतेचा अध्ययन, ब्रह्मगीतेचा अध्ययन त्यांनी मला त्या ठिकाणी घडवलं.
बरोबर, फोन लावा मला. फोन लावा
हे घडत असताना एक परिक्रमा अशी चालत आली की गुरुजी भानू म्हणजे कवी असल्यामुळे सहज माझ्यामध्ये तो कविमानाचा गुण आला आणि ही परंपरा कायमस्वरूपी चालत राहावी म्हणून मीही त्याला त्या ठिकाणी पुढं खतपाणी.
मला. बरोबर, देऊन टाक.
मनपूर्वक असं स्वागत मी करत आहे. या ठिकाणी आपल्या या कार्यक्रमासाठी श्री शेवलीकर बाबा बदनापूरकर, त्यानंतर या ठिकाणी संमेलन अध्यक्ष आहेत श्री डॉक्टर शिवाजीराव हुसे सर, या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आहेत बदनापूरचे आमदार श्री बाबा.
शेवलीकर, त्याशिवाय महंत दिवाकर बाबा आणि दीपप्रज्वलन होईल. महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः, तस्मै श्री गुरुवे नमः. या गुरुचरणी वंदन करून या ठिकाणी सर्व अतिथींना मी विनंती करते की त्यांनी दीपप्रज्वलन करावं. त्यामध्ये प्रमुख पाहुण्यांच्यामध्ये कुचे साहेब, त्याशिवाय कदम सर, त्यानंतर खरात सर, शेळके सर, आलेले सर्वच सामाजिक कार्यकर्ते, साहित्यिक, सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते, नारायणी नमस्तुते. या आजच्या साहित्य संमेलनाचं उद्घाटन झालेलं आहे. आद्य कवयित्री महादंबा या नगरीमध्ये सर्व साहित्यिकांचं आणि सर्व रसिक प्रेक्षकांचं मी स्वागत करते आणि उद्घाटन झालं हे जाहीर करून आपण सर्वांनी टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं. परत एकदा टाळ्यांच्या गजरात विनंती करते की त्यांनी स्थानापन्न व्हायचंय. व्युत्पत्ती आगवी विसरी जई, जय जगा धाकुटे होई जय, तै जवळी गमाची, तै जवळी गमाची. परमपूज्य महंत आचार्य श्री सेवलीकर बाबा यांचं स्वागत होत आहे. पाहू नको ससा गड्या रे, पाहू नको ससा गड्या रे, जाण माणुसकी कुणी आहे, शांत नाही वाहत रस्ता इथे, सारे सैनिक आहे, इथे सारे सैनिक आहे. आणि पुष्पहार देऊन अंबड येथील रहिवासी विशेष सर, विद्यार्थी दशेपासूनच वाचन आणि लेखनाची आवड. अगदी सामान्य शेतकरी कुटुंबात त्यांचा जन्म झाला. 10 पुस्तके प्रकाशित आहेत आणि 4 पुस्तके हे प्रकाशनाच्या वाटेवर आहेत. यानंतर जोडू नाते राज्य होईल विश्वाचे, राज्य होईल विश्वाचे. आदरणीय तडेगावकर मॅडम या ठिकाणी आलेले आहेत. त्यांना साहित्य रसिकांची मेजवानी आणि साहित्य आणि साहित्यिकांचा एका प्रसिद्ध या अंबड नगरीचे नगरसेवक गंगाधरजी, याशिवाय नगरसेवक सौरभजी कुलकर्णी, बाळूजी, संदीपजी खरात यांचा दिवाकर बाबा हे महेशजी राठी यांचा सत्कार करतील. सोन्या चांदीचे व्यापारी येथे माजी नगरसेवक राजू आचार्य भानुकवीमध्ये आलेल्या सर्व रसिक साहित्य स्वागत गीताने या कार्यक्रमाची सुरुवात होईल.
कुरु मे देवा सर्व कार्येषु सर्वदा. ईश्वरा गुरुर् साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. दया स्वागताचा सुमना परी दरवळावा, बासुरीचा सूर जैसा ओठातुनी ओघळावा, आनंद या स्वागताचा सुमना परी दरवळावा, आनंद या स्वागताचा सुमना परी दरवळावा. अधुरेच हे शब्द आमचे, अधुरीच ही शब्दमाला, अधुरेच हे शब्द आमचे, अधुरीच ही शब्दमाला, या ज्ञान मंदिरी माझ्या कुसुमा परी बहर यावा, आनंद या स्वागताचा सुमना परी दरवळावा, आनंद या स्वागताचा सुमना परी दरवळावा, सुमना परी दरवळावा.
हरकत नाही, तुम्ही कार्यक्रम घ्या, मी स्वागत अध्यक्षांची समय हे करल. आणि बाबांचं नाव पाहिलं, आचार्य शेवलीकर बाबा, जे आमचे गुरुवारी आहेत, जेव्हा ते पैठण स्थित होते धाराशिवकर बाबा म्हणून, तेव्हा माझ्या पत्नींचा गुरुपदेश त्यांना आहे, त्यांचा उपदेश माझ्या पत्नींना आहे, त्यामुळे त्यांचा माझा परिचय होताच. आणि ते येणार याचा अत्यंत आनंद असल्यामुळे मी तात्काळ हा म्हटलं आणि हा स्वागत अध्यक्षपदाची जिम्मेदारी मी घेतलेली आहे. या कार्यक्रमामध्ये उपस्थित असणाऱ्या सर्व मान्यवरांचे आचार्य शेवलीकर बाबा, डॉक्टर शिवाजीराव हुशे, दिवाण नारायणजीराव कुचे, भारस्कर साहेब, डॉक्टर अशोक देशमाने साहेब आणि उपस्थित सर्व मंचावरील उपस्थितांचे मी स्वागताध्यक्ष या नात्यानं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आपण सर्व या कार्यक्रमाला उपस्थित राहिला, आपलेही स्वागत. माझी एकच कळकळीची विनंती आहे की कार्यक्रम संध्याकाळी 6 वाजेपर्यंत चालणार आहे. सर्वांनी उपस्थित राहून या साहित्य संमेलनाचा आस्वाद घ्यावा एवढी विनंती करतो आणि मी माझे दोन शब्द संपून परत एकदा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो आणि थांबतो. धन्यवाद.
कविता संग्रहाचं सुद्धा या ठिकाणी उद्घाटन संपन्न होईल. त्या अगोदर दुःख तुझे माझ्या झोळीत, दुःख तुझे माझ्या झोळीत आनंदाने टाकत जा, माझ्या प्रेमाचे दीप, माझ्या प्रेमाचे दीप रस्ता दाखवतील फुलांचा, त्यावरून तू हसत जा, त्यावरून तू हसत जा. आदरणीय तडेगावकर मॅडम यांना मी विनंती करते की त्यांनी या ठिकाणी व्यक्त व्हायचंय. आदरणीय प्रसिद्ध कवयित्री साहित्यिक आदरणीय संजीवनी तडेगावकर मॅडम.
आद्य कवयित्री महदंबा साहित्यनगरीमध्ये संपन्न होत असलेल्या या पहिल्या साहित्य संमेलनाच्या निमित्तानं या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष आमचे मित्र आणि तिफन वाङ्मयीन नियतकालिकाचे संपादक या ठिकाणी विराजमान आहेत, याच्याबद्दल सुरुवातीलाच त्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करते. या व्यासपीठावर अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत आणि सभागृहात माझ्या समोरही अगदी औरंगाबादवरून आवर्जून आलेले साहित्य पंढरीचे वारकरी असलेले आमचे मित्र सर्जेराव जिगे, महेश खरात, आमचे जालन्याचे प्राध्यापक रानमाळ सर या ठिकाणी उपस्थित आहेत. या सभागृहामध्ये हे जे साहित्य संमेलन आहे, या संमेलनाच्या निमित्तानं जो काही दिवसभर चालणारा विचार मंथनाचा कार्यक्रम आहे, महानुभाव साहित्य आणि मराठी साहित्य याच्या अनुषंगानं जो काही उहापोह या ठिकाणी होणार आहे तो अतिशय महत्त्वाचा असा आहे. मला आनंद आहे की आद्य कवयित्रीच्या दरबारामध्ये आपण आज या संमेलनाचे मुहूर्तमेढ, पहिल्या साहित्य संमेलनाचे मुहूर्तमेढ रोवत आहात. देशमाने सर त्या ठिकाणी उपस्थित आहेत आणि म्हणून वेगवेगळ्या अर्थानं हे संमेलन, अनेक अर्थानं हे संमेलन विचाराधीन होईल याचा विचार जाणकार करतील. मित्रांनो, साहित्य संमेलनांना जो आपण होणारा विरोध पाहत आहोत त्याच्या अगोदर मी थोडंसं बोलेल की साहित्य संमेलन आता जो काही अखिल भारतीय साहित्य संमेलनापासून तर छोट्या मोठ्या संमेलनांना ज्येष्ठ साहित्यिक जो काही विरोध करतात त्याच्याबद्दलच्या प्रतिक्रिया देतात. संमेलनं ही उत्सवी होत आहेत, संमेलनं ही जत्रेचं स्वरूप धारण करत आहेत, ती व्हावीत की न व्हावीत, ती असावीत की नसावीत याच्याबद्दल बऱ्याच वरच्या पातळीवर चर्चा चालू असतात. पण जेव्हा आपण अंबडसारख्या शहरामध्ये किंवा जिगे सरांनी आता कडवंची सारख्या शहरामध्ये जे संमेलन घेतलं, छोट्या छोट्या गावांमधून आपण जी संमेलनं घेतो त्या संमेलनाचा अर्थ किंवा त्या संमेलना पाठीमागची जी भूमिका असते त्या भूमिकेला थोडासा सकारात्मक विचार जर केला तर त्या संमेलनाचं फार चांगल्या पद्धतीने आउटपुट आपल्या हाताशी येत असतं. तो बाजूला होईल त्यावेळेला तो त्या धान्याला नीटनीटकं निवड निवड नावड करत असतो किंवा त्याला धुवून काढत असतो. त्याच्यामध्ये मला माहिती आहे ते मातेराचं काय प्रकरण असतं, म्हणजे अर्धा अधिक 75% त्याच्यामध्ये कचराच असतो. पण जेव्हा आपण ती चाळणी लावून गाळणी लावून का, मला असं म्हणायचंय की ही साहित्य संमेलनं ही अशी चाळणी आणि गाळणी लावण्याचं काम करत असतात. ते मातेरा आहे म्हणून आपण त्याला डावलून चालणार नाही. तर उलट देशमाने सर, मला असं सांगायचंय की विद्यापीठाच्या अंतर्गत पातळीवर काम करणारी माणसं आहोत, कवितेसाठी साहित्यासाठी आपल्या लोकांचं काम अशा साहित्य संमेलनातून जास्त वाढतं. आपल्याला जी काही चांगली निवडक माणसं भेटतात ह्या माणसांचं सोनं कसं करायचं, त्याला पैलू कसे पाहते, काही कवितेवरच्या कार्यशाळा असतील, कथेवरच्या कार्यशाळा असतील किंवा समीक्षेवरच्या कार्यशाळा असतील, हे आपल्याला मोठ्या प्रमाणात करावं लागेल. ते शाळेतून होणार नाही, शाळेतून अभिरुची संपन्न करण्याचं काम होईल जे शिक्षकांच्या पातळीवरून होईल किंवा शिक्षकांनी विद्यार्थ्यांचे काम होतो आणि ते काही लिहितात, अशी मुलं जी गातात तर अशा मुलांना निवडून त्यांच्यात असलेल्या कलागुणांना आपल्याला कशा पद्धतीनं आणखी योग्य पातळीवर आणि वरच्या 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 व्यासपीठावर पोहोचवता येईल याचं काम आपल्यासारख्या सर्व जाणत्या आणि काही करू पाहणाऱ्या लोकांचं हे काम आहे असं मला वाटतं. आणि ते काम आपल्याला या ठिकाणी भेटतं, कारण असे अनेक लोक आपल्याला भेटत असतात, अनेक कवी आपल्याला भेटत असतात, अनेक पुस्तकं संमेलनातून जर तुम्ही गेलात तर तुम्हाला कितीतरी पुस्तकं तिथं भेट दिली जातात. की मराठवाड्यामध्ये सगळ्यात उत्तम साहित्य निर्माण होतं. मी एकदा पश्चिम महाराष्ट्रामध्ये एका व्यासपीठावर बोलत असताना असं म्हटलं की मराठवाड्यामध्ये कथा असेल, कविता असेल, कादंबरी असेल, सगळ्यात दर्जेदार साहित्य निर्मिती होते. क्रिएटिव्ह लेखक इकडं आमच्याकडे जास्त आहेत असं मी जेव्हा त्यांना जरा छातीठोकपणानं विधान केलं तर त्यावेळेला त्यांनी म्हणजे अगदा मोठा समीक्षक होता तो, आणि त्यांनी एक विधान केलं की ठीक आहे की निर्मित आजचा पायंडा पाडू पाहता आहेत, त्या समीक्षकांनी त्याचा गांभीर्यानं विचार करून समीक्षक मराठवाड्यात जास्तीत जास्त चांगले का नाही निर्माण होत याच्यासाठीही आपण काही करायला पाहिजे, वरच्या पातळीवर करायला पाहिजे असं मला जाणीवपूर्वक वाटतं. या ठिकाणी या साहित्य संमेलनाच्या निमित्तानं आजचे आमच्या संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर शिवाजी हुसे सर यांच्या भाषणाचा आपल्याला आनंद घ्यायचा आहे. पाहतो आणि त्यांच्या कवितेसोबतच आणि संपादकीय कामासोबतच त्यांचा जो काही साहित्याचा अभ्यास आहे तो त्या.